सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी अवंतीनगर व नगर, नगर परिसरातली सहा कमानी व चौदा कमानी नाल्याची प्रत्यक्ष पाहणी करून सुरू असलेल्या कामांचा सविस्तर आढावा घेतला सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सहा कमान व चौदा कमान येथे नाल्याचा प्रवाह हो वळवल्यामुळे त्या ठिकाणी शेत परिसरातील शेतकरी आणि त्यांचे प्लॉटधारक आहेत त्यांना नोटीस देण्याच्या सूचना आयुक्तांनी दिल्या होत्या त्या अनुषंगाने महानगरपालिकेच्या वतीने त्यांना नोटीस देण्यात आली यामध्ये उत्तमराव निकालजे सुधाकर जिट्ट्याल गंगाई सपाटे रामचंद्र हतुरे सुरेश सपाटे मनोहर सपाटे प्रसन्न निकालजे प्रशांत निकालजे सुधीर देशमुख प्रवीण निकालजे उल्लाबा निकालजे पूनम निकाळचे वर्षा कांबळे विजय जानकर मीनाक्षी जानकर जयदेवी जानकर शिवानंद धुमा या नागरिकांना नाल्याचा प्रवाह बळवणे अथवा नाल्यावर अतिक्रमण केल्याबाबत नोटीसा देण्यात आल्या आहेत पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर उंबासे यांनी अवंतेनगर परिसरातील सहा कमान चौदा कमान नाल्याच्या परिसरातील स्थितीचा तपशीलवार आढावा घेतला आज महानगरपालिकेकडून पोलीस बंदोबस्तासह तीन मोठे पोखलेंचार जेसीबी सहा डंपर यंत्रणा तैनात करून रुंदीकरण आणि खोलीकरणाची काम प्रत्यक्ष सुरू करण्यात आली आहेत तसेच पंचवीस पोलीस बंदोबस्त चाळीस महानगरपालिका अधिकारी कर्मचारी उपस्थित होते या ठिकाणी आयुक्तांनी स्वतः उपस्थित राहून कामाची पाहणी केली आणि कामाचा वेग कायम ठेवण्याच्या सूचना दिल्या